नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की maharashtraमध्ये maharashtraचे कृषी मंत्री manikraokokate साहेब यांच्यावर कशा प्रकारे आरोप आणि प्रत्यारोप चालू आहेत. याचं कारण म्हणजे ज्यांनी अधिवेशनामध्ये शेतकऱ्याबद्दल ब्रही काढला नाही, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळावा याच्यासाठी बोलले नाहीत, परंतु यांनी विधान परिषदेतील भवनामध्ये कशा प्रकारे जंगली रमी पत्त्याचा गेम खेळतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल आहे. यामुळे शेतकरी वर्गातील प्रत्येक व्यक्ती त्यांच्यावर तापलेला आहे. कारण यांनी जर शेतकऱ्या वर्गासाठी जर काहीच केलं नसेल, याचा अर्थ यांनी निस्वार्थपणे या ठिकाणी स्वतःची मौज मजा केली, लोकांच्या हितासाठी मुद्दे मांडले नाहीयेत. म्हणून प्रत्येक तळागाळातील लोकांनी एक मागणी केली की manikraokokate साहेबांचा तुम्ही राजीनामा घ्या. मग खरंच राजीनामा घेणार आहेत का? तर नाही. तर सध्या सूत्रांची माहिती मिळते की manikraokokate साहेबांचं जे कृषी मंत्री पद आहे ते मकरंद पाटलांना देणार आणि मकरंद पाटलांचं मुदत व मदत व पुनर्वसन मंत्रीपद हे manikraokokate साहेबांना भेटणार. म्हणजे याचा अर्थ फेरबदल होणार. manikraokokate साहेबांचं कृषी मंत्रीपद जाणार, पण त्यांच्याकडे मदत व पुनर्वसन मंत्रीपद येणार, फक्त फेरबदल होणार आहे. म्हणजे याचा अर्थ या manikraokokate साहेबांनी जे आतापर्यंत बोललेले वाक्य आहेत याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची त्यांना चुकी वाटत नाहीये. बोलते वेळेस असं म्हणून गेले की या ठिकाणी जनता भिकारी नाहीये तर शासन भिकारी आहे. जर शासनच भिकारी असेल तर प्रत्येक जनतेला खरंच शासन न्याय देणार आहे का? जर शासनाकडे पैसा नसेल तर शासन खरंच प्रत्येक जनतेचा या ठिकाणी प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे का? म्हणजे याचा अर्थ पहिला प्रश्न पडतो की शेतकऱ्यांच्या बाबतीत जो सरकार आहे ते जागृत आहे का? बोलण्याच्या बाबतीत आपण विचार करतोय का? जर आपल्या बोलण्यातून कुठल्याही शेतकरी बांधवांना जर इजा पोहोचत असेल तर आपण विचारपूर्वक शब्द मांडले पाहिजेत. म्हणून या ठिकाणी प्रत्येक मंत्री महोदयांनी कुठंतरी या जनतेचा विचार करून कुठंतरी विचारपूर्वक बोललं पाहिजे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं आंदोलन, कुठल्याही प्रकारचं उपोषण सरकारच्या विरोधात झालं नाही पाहिजे. सरकारचे ध्येय धोरणे काही चांगले आहेत आणि त्या ध्येय धोरणाला कुठेतरी गालबोट लावण्यासाठी अशा प्रकारे मंत्री महोदय बोलत असतील तर पूर्ण सरकारच्या विरोधात जनतेचा रोष वाढत असतो. म्हणून जनतेचा रोष का वाढतोय याचं कारण सरकारमधील मंत्र्यांसोबत विचार विनिमय करून मुख्यमंत्री साहेबांनी सोडवलं पाहिजे. म्हणून या एका ठिकाणी पाहायला गेलं तर अजितदादांनी सुद्धा या ठिकाणी जे सध्या फेरबदल करायला सुरुवात केली ती म्हणजे काय, तर manikraokokate साहेबांचं मंत्रिपद काढायचं आणि त्यांना मदत व पुनर्वसन मंत्रिपद द्यायचं. म्हणजे याचा अर्थ त्यांचा राजीनामा घेणार नाहीयेत असं सूत्रांची माहिती मिळते. म्हणून या ठिकाणी लोकांनी विचारपूर्वक या ठिकाणी जर यांना निषेध व्यक्त केला तर शंभर टक्के यांचा राजीनामा झाला असता. पण या ठिकाणी पाहायला गेलं तर मध्येच कुठलं तरी कांड निघतं जेणेकरून लोकांचं लक्ष इकडचं तिकडं जातं.
म्हणून या ठिकाणी manikraokokate साहेबांनी आतापर्यंत अनेक शेतकऱ्याबद्दल विधाने केले आहेत आणि शेतकऱ्याबद्दल विधाने केलं तर केले, पण या ठिकाणी जे काही सध्या शेतकऱ्यांच्या बाबतीत पीक विमा मिळतोय या ठिकाणी भीक दिल्यासारखं ते बोलत आहेत. म्हणजे शेतकऱ्यांनी नेमकं त्यांचं नुकसान काय केलं? उलट तर शेतकऱ्यांनी तुमचं चांगलं केलंय की तुम्हाला कृषी मंत्री पदावर बसवलंय आणि कृषी मंत्री पदावर बसवल्यानंतर तुम्ही कृषी बाबतीत कुठेतरी मुद्दे मांडले पाहिजे होते, पण या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत एकही मुद्दा गाजला नाहीये. शेतकऱ्यांच्या कृषी बाबतीत जर पाहायला गेलं, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल कुठलाही भ्रष्ट शब्द अजून काढलेला नाहीये. म्हणजे या ठिकाणी फक्त या अधिवेशनामध्ये यांचाच गोंधळ चालला आणि गोंधळ चालला तर चालला, याचे भांडण त्याच्याशी, त्याचे भांडण याच्याशी, याच्यावरच सध्या अधिवेशनात गाजलेलं दिसतंय. मग या ठिकाणी काही आमदार व्यक्ती चांगले काम करतायत तर त्या आमदार व्यक्तींना सुद्धा या मंत्री महोदयामुळे गालबोट लागण्याची शक्यता आहे. म्हणून आमदार लोकांनी जे चांगले काम केले आहेत त्यांची सुद्धा लोकांनी जाण ठेवली पाहिजे. म्हणून तुम्ही पाहिलं असेल काही आमदार व्यक्ती आहेत की या ठिकाणी प्रत्येक तळागाळातील लोकांची भेट घेतायत, कुठं पाऊस जास्त झाली आहे त्या ठिकाणी पाहणी करतायत आणि पाहणी केल्यानंतर पंचनामे करून त्या शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे ही काही आमदारांची या ठिकाणी आशा आहे. पण या आमदारांची आशा निराशात बदलण्याचं काम मंत्री महोदय करतायत का? कृषी मंत्री महोदयांनी कुठेतरी यांच्या बाबतीत सहकार्य केलंय का? आणि या ठिकाणी सहकार्य जर तुमची करण्याची भावना असली असती तर शेतकऱ्याबद्दल तुम्ही अशा प्रकारचे शब्द वापरलेच नसते. शेतकऱ्यांना काही वेळेस तुम्ही भिकारी म्हणले. शेतकऱ्यांना या ठिकाणी आपण जे पीक विम्याच्या अंतर्गत पैसा देतोय भीक दिल्यासारखं त्यांना तुम्ही जाणीव करून दिली. म्हणून सुरुवातीला तुम्ही जे विचार करून बोलण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बसवलंय, मोठ्या पदावर कृषी मंत्री पदावर बसवलंय आणि कृषी मंत्री पदावर बसवल्यास असताना सुद्धा जर तुम्ही अशा प्रकारचे वाक्य बोलत असाल तर तुम्हाला कुठंतरी निंदनीय वाटतंय का? याच्यावर तुम्ही पत्रकार परिषद घेतली पाहिजे आणि पत्रकार परिषद घेऊन लोकांची माफी मागितली पाहिजे की आम्ही जे कृषी शेतकऱ्याबद्दल बोललो ते आमचं चुकीचं आहे आणि जर तुम्हाला हे चुकीचं वाटत नसेल तर तुम्ही नाही बोलणार, कारण तुम्ही या प्रकारचे वाक्य बोलण्यासाठी मातब्बर आहात. कारण तुम्ही आजच्या अगोदर सुद्धा अनेक वेळा अशा प्रकारचे वाक्य बोलला जेणेकरून या लोकांच्या जीवाला मनाला लागलेला आहे आणि मनाला लागलेली गोष्ट ही जनता कधीच विसरत नाहीये. म्हणून मंत्री महोदयांनी कुठेतरी प्रत्येक व्यक्तींचा विचार केला पाहिजे, प्रत्येक व्यक्तींच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे, प्रत्येक आमदार व्यक्तींच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे. कारण आमदार व्यक्ती हा तळागाळातील गावातील लोकांशी संवाद साधतो, त्यांच्या अडचणी जाणून घेतो आणि त्यांच्या अडचणी जाणून घेतो आणि तुमच्यापर्यंत आणतो. आणि तुम्ही जर त्या अडचणींना दाद देत नसाल तर याचा अर्थ तुम्ही त्या पदावर बसलात फक्त खुर्चीसाठी, फक्त सत्तेसाठी. जर तुम्हाला सत्ता आणि खुर्ची पाहिजे तर मस्तपैकी एखादा ऑफिस बांधा, छानपैकी एसी बसवा आणि एसी मध्ये मग मस्तपैकी खुर्चीवर बसून आराम करा आणि त्या ठिकाणी शंभर टक्के तुम्ही जंगली रमी सारखा पत्त्याचा गेम खेळू शकता.
खुशाल तुम्ही एखादं मस्त ऑफिस बांधून त्या ठिकाणी खुर्चीवर बसून अशा प्रकारचे गेम खेळू शकता, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही जनतेमधला आवाज ऐकायला येणार नाही, कुठलीही जनता तुम्हाला वाकडं लावणार नाही, कुठली जनता तुम्हाला बोलणार नाही, कारण तुमचा आणि आमचा अर्थार्थी संबंधच राहणार नाही. संबंध आहे म्हणून प्रत्येक जनता तुमच्या विरोधात बोलतीये आणि जनतेचे तुम्ही सेवक आहात, तर जनतेचे सेवक आहात तर सेवकासारखं चांगल्या प्रकारे काम केलं पाहिजे, मालक बनण्याचा प्रयत्न करू नका. कारण या ठिकाणी प्रत्येक जनता सध्या जागृत आहे आणि जनता जागृत आहे म्हणून तुम्हाला या ठिकाणी लोक सध्या निषेधार्थ बोलत आहेत, कारण तुमचे वक्तव्य तसे आहेत. कधी जनता भिकारी म्हणता, कधी शासन भिकारी म्हणता. अरे बाबा, जनता भिकारी आहे, तुम्ही जर असं बोलून दाखवताय, भिकारपणाला लावलंय कोण? तुम्हीच लावलंय. सध्या भिकेला लावलंय कोण? तुम्हीच लावलंय. जनता भिकारी नाहीये, भिकेला लावण्याचं कारण तुम्ही आहात. कारण या जनतेच्या शेतीमालाला, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव तुम्ही आजपर्यंत मिळवून दिलाय का? शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल अधिवेशनात बोललात का? नाही बोललात. पण या ठिकाणी दुसरे वाक्य बोलण्यासाठी तुमच्याकडे वेळच वेळ आहे, कारण तुम्हाला जनतेशी काही घेणं देणं नाही. फक्त पाहिजे ते मंत्रीपद, पाहिजे ते गाड्या, पाहिजे ती खुर्ची, पाहिजे तो बंगला, बंगला पाहिजे, खुर्ची पाहिजे, मस्त आरामात प्रायव्हेट सेक्टरमध्ये बांधा, तिथं एसी बांधा आणि जे काय करायचे कुठाने तिथं करा. पण शेतकऱ्यांनी तुम्हाला त्या पदावर बसवले. अधिवेशनामध्ये ज्या तुम्ही मंत्रिपदावर आहेत त्या मंत्रिपदाच्या रिलेटेड तुम्हाला गोष्टी त्या अधिवेशनात मांडल्या पाहिजे होत्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल मुद्दा मांडला पाहिजे होता. शेतकऱ्यांच्या कृषी मालाला योग्य भाव मिळवून द्यावा याच्यासाठी तुम्ही मुद्दा मांडला पाहिजे होता. पण या ठिकाणी नाही, मुद्दा नाही मांडायचा, पण त्यांचं लक्ष कशा प्रकारे विचलित करायचं हे सगळ्यात काम तुम्हाला भारी जमलं. बरं झालं ते तुमचा कोणीतरी व्हिडिओ काढला, सोशल मीडियावर व्हायरल केला. आता ज्यांनी व्हिडिओ व्हायरल केला त्याची तर खैर नाही, कारण हे लोक या ठिकाणी पाहायला गेलं तर ज्यांनी व्हिडिओ टाकला त्याच्या मागे लागण्याचे शंभर टक्के कांड करणार करणार म्हणजे करणार. आणि जे लोक खडे बोल सुनावणार त्याच्याला सुद्धा काहीतरी बोलणार म्हणजे बोलणार. कारण सध्या श्रीमंतीचा वाव आहे, पैसा खूप आहे, सत्ता बी आपलीच आहे, सत्ता आपलीच आहे, पैसा आपलाच आहे, खुर्ची आपलीच आहे. म्हणून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं गैरवर्तणूक तुम्ही केलं नाही पाहिजे. कारण जनतेनं तुम्हाला या ठिकाणी चांगल्या पदावर बसवले तर चांगल्या पदाचं काम तुम्ही चांगलं केलं पाहिजे. आणि चांगल्या पदाचं काम केल्यावर लोक, जनता न्यूज मध्ये येऊन तुमचं नाव घेतील, तुम्हाला डोक्यावर घेतील आणि तुमच्या डोक्यावर गुलाल टाकतील आणि तुमच्या गळ्यात हार घालतील. कारण जनता अशी आहे, जे व्यक्ती काम चांगले करतात त्या व्यक्तीचं नाव शंभर टक्के घेतात आणि जे व्यक्ती काम चांगले करत नाहीत त्याच्या विरोधात शंभर टक्के बोलणार. म्हणून काही आमदार व्यक्ती आहेत ते चांगले काम करत आहेत, त्यांना सुद्धा जनता सपोर्ट करत आहे आणि जनता शंभर टक्के चांगल्याच्या पाठीमागे असते. आणि जे चांगल्या प्रकारे नसतं, विरोधात बोलत असतं, शंभर टक्के जनता त्याच्या विरोधातच बोलत असते. एवढं लक्षात ठेवा. म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे, जेणेकरून इथून पुढे कोणत्याही मंत्री महोदयांनी जनतेला कुठंतरी भावना दुखतील अशा प्रकारचे वक्तव्य करू नयेत आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत तर चुकूनही बोलू नयेत. कारण शेतकरी पिकवतो म्हणून तुम्ही खातात आणि जर शेतकऱ्यांनी नाही पिकवलं तर तुम्हाला खायला सुद्धा मिळणार नाहीये. म्हणून शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलताना थोडं विचारपूर्वक बोलावे.
ठीक आहे, थांबतो.